शिरोळ तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची घोषणा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं शिरोळ तालुक्यातील नूतन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती नुकतीच करण्यात आली. कोल्हापूर इथं आयोजित विशेष कार्यक्रमात आमदार शशिकांत शिंदे यांच्या हस्ते निवडीचं पत्र नूतन पदाधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आलं. यावेळी शिरोळ तालुका विधानसभा अध्यक्षपदी विशाल खंडेराव जाधव, जयसिंगपूर शहराध्यक्षपदी चंद्रकांत धनाजीराव जाधव घुणकीकर, शिरोळ शहराध्यक्षपदी संदीप मोरे, कुरुंदवाड शहराध्यक्षपदी प्रकाश अण्णाप्पा आलासे, शिरोळ तालुका सरचिटणीसपदी प्रशांत सर्जेराव कदम, शिरोळ तालुका सरचिटणीस तेजप्रताप रमेश माने, मौजे आगर शहराध्यक्षपदी नितीन नामदेवराव चव्हाण, चिंचवाड शहराध्यक्षपदी ऋषिकेश गजानन पाटील, तमदलगे शहराध्यक्षपदी शुभम सुरेश पाटील, नरसेवाडी शहराध्यक्षपदी राकेश तानाजी खिरुगडे यांची निवड करण्यात आली. या नियुक्त्यांमुळे पक्ष संघटन अधिक बळकट होणार आहे. शिरोळ तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यक्षेत्र वाढण्यास मदत होईल, असा विश्वास पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमास माजी आमदार आणि कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री श्री हर्षवर्धन पाटील, राजे समरजित सिंग घाटगे, जिल्हाध्यक्ष व्ही पाटील, RK Powar, माजी आमदार राजीव आवळे, रावसाहेब भिलवडे, अनिल घाटगे, रोहितदादा पाटील, महिला जिल्हाध्यक्षा श्रीमती अश्विनीताई माने, रामराजू कुपेकर, तालुका अध्यक्ष श्री विक्रमसिंह जगदाळे, महिला तालुका अध्यक्षा सौ स्नेहा देसाई, तालुका उपाध्यक्ष राजगोंड पाटील, DP Kadam, Dinesh Kamble, Sandeep More यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.